Hi friends, prerna's Homemade रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण लहान मुलांसाठी तर पौष्टिकच आहेत आणि मोठ्यांसाठी पण खूप पौष्टिक आहेत असे डिंकाचे लाडू बघणार आहोत. हे आयर्न, फायबरयुक्त आणि व्हिटॅमिनयुक्त असे डिंकाचे लाडू आहेत. हे खास थंडीमध्ये बनवले जातात. शरीराची झीज भरून काढण्याचे काम डिंकाच्या लाडूमध्ये आहे. हे लहान मुलांसाठी तर पौष्टिक आहे आणि मोठ्यांसाठी पण उपयुक्त आहे. यामुळे आपल्या शरीरातली हाडे मजबूत होतात. पहिल्या काळात डिलिव्हरी झाल्यावरती आवर्जून हे डिंकाचे लाडू दिले जायचे, जेणेकरून त्यांच्या शरीरातली जी काही झीज झालेली असते ती भरून काढण्यासाठी या डिंकाचा लाडूचा उपयोग होतो आणि हे भरपूर फायबरयुक्त असतात. चला तर बघूया आपण डिंकाचे लाडू कसे बनवायचे ते. त्यासाठी लागणारं साहित्य: सुकं खोबरं आहे किसून घेतलेलं, खारीक पावडर, काळे मनुका, तूप, जायफळ पावडर, इलायची पावडर, काजू गर आहे तिथं, बदाम बारीक करून घेतलेले आहेत, मगज, खसखस, डिंक आणि गूळ. चला सुरुवात करूया आपण रेसिपीला. इथं कढई ठेवली गॅसवरती, त्यामध्ये आपण 3 चमचे तूप घालून घेणार आहोत. आता यामध्ये आपण हे डिंक तळून घेणार आहोत. हे थोडं थोडं करून तळून घ्यायचं आहे. डिंक मंद आचेवर चांगलं तळून घ्यायचं आहे, म्हणजे ते चांगलं फुलेपर्यंत डिंक तळून घ्यायचं आहे, म्हणजे आतपर्यंत तो चांगला तळला जातो. सगळा डिंक आपण तळून घेणार आहोत. आता हा आपण एका ताटामध्ये काढून घेतला आहे. आता इथे मी 2 चमचे तूप वापरून आता सगळे हे ड्रायफ्रूट्स तळून घेणार आहे.
काजूगर, बदाम, मगज, काळे मनुका. आता हे सगळं मंद आचेवर आपण तुपामध्ये तळून घेणार आहोत. ड्रायफ्रूट तुमच्या आवडीनुसार किती आणि कोणतेही वापरू शकता. इथं आपले ड्रायफ्रूट्स हे तळून झालेले आहेत. आता ताटामध्ये काढून घेऊ. आता इथं आपण तूप न वापरता खोबरं, सुकं खोबरं भाजून घेणार आहोत. हे कोरडेच आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि हे पण आपल्याला मंद आचेवरती असं सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून हे सगळीकडनं चांगलं भाजून निघालं पाहिजे. हे 4-5 मिनटं आपण मंद आचेवर भाजून घेणार आहोत. याचा कलर चेंज होईपर्यंत असा कुरकुरीत झाला पाहिजे. बघू शकता इथे याचा कलर चेंज झालेला आहे. आता इथं आपलं हे खोबरं भाजून झालेलं आहे. हे पण आपण आता एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. आता 2 चमचे आपण तूप वापरून खारीक पावडर आपण भाजून घेणार आहोत. हे पण आपण मंद आचेवरती असं भाजून घ्यायचं आहे. हे सगळं आपल्याला मंद आचेवरतीच भाजून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनटं आपल्याला लागतं हे भाजून घ्यायला. इथे हे झालेलं आहे आपलं भाजून. आता हे राहिलेलं तूप आपण टाकून घेऊ आणि त्यामध्ये खसखस भाजून घेणार आहोत आपण.
खसखस तुम्ही सुकीही अगोदर भाजून घेऊ शकता आणि ती काढली तरी चालते बाजूला, पण मी ही गुळाच्या ह्याच्यामध्येच टाकलेली आहे खसखस. त्यामध्येच गुळाचा पाक करून घेतला आहे. खसखस आपल्याला भाजायला खूप वेळ लागत नाही, ती पटकन होते. इथे भाजून झालेली आहे. यामध्येच आपण हा गूळ टाकून घेऊ. आता त्यामध्ये आपण थोडं पाणी टाकून घेणार आहोत, अर्धा कप, त्यापेक्षाही आपण कमी पाणी टाकून घेणार आहोत यामध्ये. आता हा गूळ विरघळून घ्यायचा आहे पूर्ण. आता इथं आपला गूळ विरघळतो तोपर्यंत आपण परातीमध्ये हे सगळं साहित्य एकत्र करून घेऊ. इथं आपलं परातीत सुकं खोबरं आहे, आता त्यामध्ये खारीक पावडर आपण टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. इथं आपलं हे मिक्स करून झालं आहे. आता आपण हे जे सुके ड्रायफ्रूट्स तळून घेतले होते ते सगळे आपण यामध्ये टाकून घेऊ आणि हे पण आपण सगळे मिक्स करून घेऊ. ड्रायफ्रूट्स तुम्ही आवडीनुसार तुमच्या टाकू शकता. आता इथं वेलची पावडर 1 चमचा टाकलेली आहे आणि जायफळ पावडर अर्धा चमचा घेतली. हे पण आपण सगळं मिक्स करून घेऊ. इथे हे मिक्स करून झालं आहे आणि आपल्या इकडे गुळाचा पाक तयार झाला आहे. आता हा आपण ह्याच्यामध्ये ओतून घेऊ. थोडं थोडं ओतून आपण मिक्स करून घेणार आहोत हे.
आता यामध्ये तुम्ही डिंक अगोदरसुद्धा टाकू शकता. मी हा नंतर टाकलेला आहे पाक टाकून झाल्यावरती. आता हे आपलं छान मिक्स झालेलं आहे सगळं. त्यामध्ये आपण आता तळून घेतलेला डिंक टाकून घेणार आहोत. हा मी हातानेच असा चुरून घेतलेला आहे. तुम्ही मिक्सरला लावून घेतला तरी चालतोय. आता हे आपण या याच्यामध्येच मिक्स करून घेऊ चांगलं. आणि हे गरम असतानाच आपण हे लाडू वळून घ्यायचे आहेत. बघू शकता की आपला लाडू छान वळून झाला आहे. असेच आपण एकसारखे सगळे लाडू वळून घेणार आहोत. इथे आपले सगळे लाडू तयार झाले आहेत, बघू शकता. बघू शकता सगळे एकसारखे लाडू असे झालेले आहेत. आता मी हा तुम्हाला ओपन करून दाखवते लाडू. बघू शकता किती छान असा लाडू आपला झालेला आहे. छान मऊ आणि असा खुसखुशीत असा झालेला आहे. हे लाडू आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक आहेत. या डिंकाच्या लाडूमध्ये आयर्न, व्हिटॅमिन्स आणि फायबर खूप प्रमाणात असतं. त्यामुळं किमान रोज सकाळी एक लाडू तरी खाल्ला गेला पाहिजे, जेणेकरून कामाचा जो थकवा असतो तो पूर्णपणे निघून जातो. तर तुम्ही हे जरूर ट्राय करून बघा. कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.